नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण तयार करणार आहोत डाळ पालक. तुम्ही अशा प्रकारची डाळ पालक कधी ट्राय करून बघितलेली आहेत का? खूप छान होते, चवीला जशी की ढाबा स्टाईलच लागते. चला तर मग सुरू करूया डाळ पालक. आता मी घेतलेला आहे तो एक पालकाची जुडी, जसं की 15 ते 20 पानं असतील आणि त्याला व्यवस्थितरित्या मी पाण्यात भिजवून ठेवलेलं आहे. व्यवस्थितरित्या त्याला निवडून छान धुवून घ्यायचं आहे आणि धुवून झाल्यावरती याला छान असं बारीक पालक कट करून घ्यायचा आहे. सो अशा प्रकारे मी हे जो पालक आहे तो कट करून घेते. जेवढ्या आपल्याला शक्य होईल तेवढा बारीक पालक कट करायचा आहे आणि कट केल्यावर पालक धुवायचा नाही, कारण आपण ऑलरेडी अगोदरच धुतलेला असतो, त्यामुळे धुवायची गरज नाही. आता आपल्याला पॅनमध्ये पाणी घ्यायचं आहे. जवळजवळ 4 कप पाणी मी याच्यात घेतलेलं आहे. हे जे काही पाणी आहे ते व्यवस्थितरित्या उकळू द्यायचं आहे. आता मी छान असं पहिले उकळी येऊस्तर याला हाय फ्लेमवरती ठेवून घेते. आता उकळी आलेली आहे व जो काही आपला पालक आहे तो याच्यात टाकायचा आहे. सो काय होईल की थोडंसं कोमट आणि गरम पाण्यामुळे काय होईल की आपला पालक जो आहे तो व्यवस्थितरित्या पाण्यात मिक्स होईल आणि जे काही आपले पालकातले जे घटक आहेत ते पाण्यात उतरायला पण मदत होतील. अशा प्रकारे हे मी पालक याच्यामध्ये जवळजवळ शिजवूनच घेतलेला आहे. याला जास्त वेळ लागत नाही पालक शिजायला. सो याला मी असं सेपरेटली शिजवून घेतलेलं आहे पहिले. सो तुम्ही बघू शकता, जास्त याचा गाळ पण होऊ द्यायचा नाही आणि जास्त पण जसंच्या तसं ठेवायचं नाही. सो आता याला एक मी झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं याला व्यवस्थितरित्या शिजवून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपलं जे काही पानांचा जो अर्क आहे तो पूर्णतः पाण्यात उतरलेला आहे, जेणेकरून आपल्याला हे जे काही पाणी आहे ते आपल्या ह्याच्यातही वापरता येईल. आता मी हा पालक साईडला काढून घेत आहे आणि पाणी एका बाउलमध्ये निथळून घेत आहे. सो आता बघू शकता अशा प्रकारे आता हे मी निथळून घेतलेलं आहे पाणी. सो आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे काही पाणी आहे ते याच्यामध्ये एकही पालक दिसत नाही आहे. सो याच्यामध्ये सगळा आपल्या पालकाचा अर्क हा उतरलेला आहे. आता आपण ज्या काही डाळी घेतल्या आहेत, मी याच्यामध्ये मूगडाळ घेतलेली होती, सालाची मूगडाळ जी असते ती घेतलेली आहे अर्धी वाटी, ती छान भिजवून ठेवलेली होती. आणि एकीकडे जे आहे चना डाळ घेतलेली आहे ती पण अर्धी वाटी, ती पण छान भिजवून ठेवलेली होती. दोन्ही डाळी ह्या 5 ते 6 तास व्यवस्थितरित्या भिजवलेल्या आहेत. आता कुकरमध्ये काय करायचं आहे, पहिले आपली जी मुगाची डाळ आहे ती मुगाची डाळ आणि जी चना डाळ आहे ती टाकायची आहे. त्यानंतर याच्याचमध्येच थोडंसं हळद टाकायची आहे, जसं अर्धा चमचा. त्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि जे काही आपलं अर्क काढून घेतलेलं पाणी आहे पालकाचं, तर ते पाणी आपल्याला यात टाकायचं आहे. हीच जी मेन टिप आहे तर हीच आहे की जसं मी पालकाचा अर्क काढून घेतलेलं पाणी आहे ते वेगळ्यारीत्या काढून आपल्या डाळीत टाकलं, म्हणजे जे काही चव आहे ती पालकाची आणि डाळीची एकमेकांमध्ये उतरेल. त्यामुळे ही एक टीप आहे. त्यानंतर थोडंसं 2 चमचे मी तूप टाकलेलं आहे आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. सो आता याला मी शिट्टी लावून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपलं हे चिकन असं डाळ तुम्ही बघू शकता व्यवस्थित छान मस्तपैकी शिजवून झालेली आहे आणि जास्त गाळ पण झालेलं नाही, थोडी चणा डाळ आपली अख्खीच आहे. सो हे असं आपल्याला थोडं शिजवून झालेली आहे. आता मी काय करते, परत पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकायचं आहे, त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत थोडेसे, त्यानंतर आलं लसूणची पेस्ट किंवा अख्खा लसूण मी टाकलेला आहे आणि बारीक बारीक चिरलेलं लसूण, आलं आणि बारीक हिरवी मिरची, त्यानंतर कढीपत्त्याचे 4 ते 5 पानं टाकून मी याला व्यवस्थित फ्राय करून घेत आहे. सो आता बघू शकता हे व्यवस्थितरित्या फ्राय करून आपलं झालेलं आहे. सो याने काय होतं, आलं लसूणने आपली जी डाळीची टेस्ट आहे ती अजून छान वाढते, अजून छान होते. त्यामुळे हे टाकायला विसरायचं नाही. आता बारीक चिरलेला कांदा, मी 2 छोटे कांदे होते तर ते बारीक चिरून घेतलेले आहेत. सो याच्यात बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. सो अशा प्रकारे कांदा पण छानपैकी लालसर असा भाजून घ्यायचा आहे किंवा तळून म्हणू शकतो आपण. सो आता जे काही आपला कांदा मस्तपैकी कमी तेलात फ्राय होतो आहे, कमी तुपामध्ये. सो आता याला सगळीकडनं तूप सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे एक बारीक छोटा चिरलेला टमाटा, तो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. सो याचं टमाट्याचं पाणी सुटतंच, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सो बघू शकता आता मी याच्यात टमाटा टाकून मीठ टाकून व्यवस्थितरित्या मिक्स करत आहे. सो आता हे आपलं मिक्स करून आलेलं आहे. टमाटा पण छान शिजून झालेला आहे, कांदा पण शिजून झालेला आहे. याच्यावरती 1 ते 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून आपले जे टोमॅटो आहेत ते पूर्णतः शिजतील. सो आता हे आपले टोमॅटो पण याच्यात व्यवस्थितरित्या मिक्स झालेले आहे, शिजत आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि कांदा पण जवळजवळ पहिलेच आपण याच्यात तेलात शिजवून घेतलेला होता. सो आता हे सगळं काही मिश्रण आहे ते आपलं रेडी झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर एक जिरा पावडर आणि त्यानंतर धने पावडर असेल तर धने पावडर, थोडंसं आमचूर पावडर, अशा सगळ्या पावडरी टाकून मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करते आहे. सगळं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. आता हे हलवून तयार झालेलं आहे आणि जे उरलेलं पाणी होतं त्याच्यात मी थोडंसं पाणी पण ॲड केलेलं आहे. आपलं जे याचं पाणी होतं, पालक भिजवलेलं पाणी होतं, ते पाणी मी याच्यात ॲड करून घेतलेलं आहे. सो याने काय होते की प्रत्येक आपल्या याच्यात पालकाच्या टेस्ट उतरणार आहेत. आणि ही जी काही आपली तर्रीवाली छान खमंग अशी बघू शकता मस्त तर्री आलेली आहे याला छान अशी. आता जे काही आपला पालक आपण साईडला काढून ठेवला होता पाणी निथळून, तो पालक याच्यात टाकायचा आहे आणि त्या पालकालासुद्धा छान परतवून घ्यायचं आहे.
सो आता हे बघू शकता तुम्ही, पालक पण मस्त याच्यात परतत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याचा कलर पण खूप सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकता, कारण पालक हिरवं, लाल टोमॅटो याचं कॉम्बिनेशनच काहीतरी वेगळं असतं. सो आता पालकही याच्यात व्यवस्थितरित्या पूर्णतः शिजत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. याला परत व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि जी काही आपली तयार झालेली डाळ होती ती डाळ याच्यात ॲड करायची आहे. सो आता अशा प्रकारे मी ही डाळ याच्यात सगळी टाकून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याला मिक्सअप करायचं आहे आणि आता थोड्या वेळात डाळीला पण एक उकळी काढून घ्यायची आहे. म्हणजे काही काय होईल की आपलं जे काही तेल आहे ते सगळं कांदा टोमॅटो सगळं तेल सोडून देईल, आपले मसाले तेल सोडून देईल. तेल सुटेस्तवर याला थोडंसं छान म्हणजे शिजू द्यायचं आहे. त्यानंतर जर कन्सिस्टन्सीनुसार आपण पाणी ॲड करू शकतो. कोणाला जर पतली डाळ लागत असेल तर पतली डाळ आणि कोणाला जर घट्ट डाळ लागत असेल तर घट्ट. ही जी डाळ आहे ती आपण ढाबा स्टाईल डाळ तयार केलेली आहे, त्यामुळे याला जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं शिजण्यापुरतं एवढं पाणी टाकायचं आहे. सो आता याच्यामध्ये पाणी टाकून रेडी झालेलं आहे. याला छानपैकी अशी उकळी पण येत आहे. वरतून थोडासा गरम मसाला मी याच्यात टाकलेला आहे. त्यानंतर मस्तपैकी बारीक चिरलेली कोथिंबीर ती पण भरपूर केलेली आहे. सो आता याच्यामध्ये व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले हे डाळ पालक तयार झालेलं आहे. सो तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे मी काहीतरी वेगळी ट्रिक वापरून केलेली आहे. सो याची टेस्ट खूपच छान येते. आता याला आपल्याला वरतून तडका द्यायचा आहे. सो तडक्यासाठी मी घेतलेला आहे एका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तूप, त्यानंतर थोडंसं जिरे टाकलेलं आहे, त्यानंतर थोडा लसूण टाकलेला आहे आणि एक लाल अख्खी मिरची ते टाकून छान परतून घ्यायचं आहे, कारण आपल्याला आपली जी डाळ तयार झाली त्याला वरतून तडका द्यायचा आहे. त्यामुळेच तर ही ढाबा स्टाईल डाळ तडका म्हटलेला आहे मी ह्या डाळीला. त्यामुळे तुम्ही पण असं छानपैकी काहीतरी वेगळं ट्राय करून बघा. वेगळ्या पद्धतीने मी हे तयार केलेलं आहे. सो आता हे छान लाल झालेलं आहे आपला लसूणही आणि मिरची पण. आता याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकायची. मी जस्ट अर्धा चम्मच टाकलेली आहे, कारण आपल्याला तडका द्यायचा आहे आणि तडका हा कसा रस्सेदार, झणझणीत, चमचमीत असलाच पाहिजे. सो आता अशा प्रकारे वरतून हा तडका द्यायचा आहे. बघू शकता आपली डाळ खूप मस्त झालेली आहे. सो सगळ्यांनाच आवडणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही घरी एकदा ट्राय करून बघा. आणि जर आपलं चॅनल आवडत असेल, अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट.